चा पट्टा ग माय, त्याला तलवारीची धार ग माय. होता मांगाचा पट्टा ग माय, त्याला तलवारीची धार ग माय. अण्णा साहित्याची खान ग माय, लहू पोलादी तलवार ग माय. अण्णा साहित्याची खान ग माय, लहू पोलादी तलवार ग माय. एका शाहिरीनं नटला दुसरा ताकदीनं भिडला, एका शाहिरीनं नटला दुसरा ताकदीनं भिडला. अण्णा साहित्याची खान ग माय, लहू पोलादी तलवार ग माय. अण्णा साहित्याची खान ग माय, लहू पोलादी तलवार ग माय. वैऱ्याने जेव्हा आमचे हाल हाल केले, आले लहूजी भिडाया तेव्हा पळून गेले. वैऱ्याने जेव्हा आमचे हाल हाल केले, आले लहूजी भिडाया तेव्हा पळून गेले. होता मांगाचा पट्टा ग माय, त्याला तलवारीची धार ग माय. होता मांगाचा पट्टा ग माय, त्याला तलवारीची धार ग माय. एका शाहिरीनं नटला दुसरा ताकदीनं भिडला, एका शाहिरीनं नटला दुसरा ताकदीनं भिडला. अण्णा साहित्याची खान ग माय, लहू पोलादी तलवार ग माय. अण्णा साहित्याची खान ग माय, लहू पोलादी तलवार ग माय. शाहिरीनं धडा दिला दीन दलिताला, असा माझा अण्णा भाऊ जगात गाजला. शाहिरीनं धडा दिला दीन दलिताला, असा माझा अण्णा भाऊ जगात गाजला. त्यानं रशिया बी गाठला हाय, असा मांगाचा पोरगा हाय. त्यानं रशिया बी गाठला हाय, असा मांगाचा पोरगा हाय. एका शाहिरीनं नटला दुसरा ताकदीनं भिडला, एका शाहिरीनं नटला दुसरा ताकदीनं भिडला. अण्णा साहित्याची खान ग माय, लहू पोलादी तलवार ग माय. असा साहित्याची खान ग माय, लहू पोलादी तलवार ग माय. अशा एका साहित्याची खान ग माय, लहू पोलादी तलवार ग माय. एका शाहिरीनं नटला दुसरा ताकदीनं भिडला, एका शाहिरीनं नटला दुसरा ताकदीनं भिडला. अण्णा साहित्याची खान ग माय, लहू पोलादी तलवार ग माय. अण्णा साहित्याची खान ग माय, लहू पोलादी तलवार ग माय. वैऱ्याने जेव्हा आमचे हाल हाल केले, आले लहूजी भिडाया तेव्हा पळून गेले. वैऱ्याने जेव्हा आमचे हाल हाल केले, आले लहूजी भिडाया तेव्हा पळून गेले. अण्णा साहित्याची खान ग माय, लहू पोलादी तलवार ग माय. अण्णा साहित्याची खान ग माय, लहू पोलादी तलवार ग माय. धन्यवाद.